तुम्हाला मी मागा सांगितले, तुम्ही बोलू नका, अजिबात नाही सांग बोलू नका.
का बरं बोलायचं नाही?
अव माझ्या बराबरची जाव तिचा नवरा झोका काय बांधतोय, काय नकलेस आणून घालतोय पंचमीला. माझ्या नवऱ्यानं नकलेस राहू द्या, अव साधा झोका बांधला नाही. असला कसला नवरा आ हौशी व्हायचा सकत नाही. अहो बायकोची नवऱ्याला नाही माया करायचं, कोण कोण करणार आहे? आ
अगं झोका बांधून काय कुठं आपल्याला तारखेला जायचं नाही. आणि जर झोक्यावर पडलं तर
पडलं तर पडलं,
मग त्याचा निस्तारायचं कोणी पण
तुम्ही
का देऊ बांधून?
नको, मला काहीच नको. पण सण गेला, सण गेला ना आज, आज चल बांधून दे.
बस तुला खर्च
असं वा असं जाया. मी एवढं टेन्शन आलं ह्या नवऱ्यापाशी नादच वाटत नाही मला.
असं करू, आपली मोठी पिपरण आहे का, मोठ्या पिपरीला मी झोका बांधतो.
हा पिपरणी सगळं बांधायचं आणि असं लागलं की गेलाच जीव. तिथं बांधाय येतं का?
बर असू दे, आता पुढच्या सणाला मला अगोदर सूचना कर, मग मी दावत चांगलं एक नंबरचं घेऊन इथून झोका तुला नागपंचमीच्या अगोदरच झोका बांधून देतो पुढच्या वर्षी.
आव तुम्ही पुढचं मला काय सांगू नका, आजचं आज बघा, उद्याच्या उद्या बघा येईल. वर्षाचं तवरच आता इथं काय कराय- करायचं आहे? आ आणि नुसतं नाचराव, ए भाऊजाईला आणलं तुला आणतो चल, पैसे शारडायचं चल मुडतो. आव कपाटात कीड लागायला लागली पैशाला.
अगं आपल्या मुलांचं मुलींचं शिक्षण आहे, त्याच्यासाठी खर्च करायचा आहे. मी एवढा हुशार माणूस माझ्यासारखा कोण नाही.
नाही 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 नाही, तुम्ही लई हुशार आहे, आहे का नाही?
बरं असू दे, ते आपली आता ऑर्डरी भरपूर आलेली आहे.
आ मी आता काय बोलायचं तुम्हाला, शब्द तिकडे बोलायचं नाही.
अगं कोल्हापूरवरनं, पुणेवरनं, रायगड, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर इकडून आपल्याला ऑर्डरी भरपूर आले. पुण्यावरून तर लय आले त्या. मग आपल्याला ती पॅकिंग करून पाठवलं पाहिजे का नाही सांग बरं? हा चल तरी पॅकिंग कर.
कामाला लावायला तेवढं येतं आहे का नाही? काम लावायला ह्या माणसाकडून शिकलं पाहिजे. गोड बोलून काम करून घ्यायचं ह्या माणसालाच फक्त येतं. सोनं आणायचं, बायकोची हवस जोका करून बांधायची, साड्या आणायच्या, कुठं बायकोला फिरायला न्यायचं, ह्या नवऱ्याला अजिबात सकट एक सकट त्यातलं काय येत नाही. आ तेवढं काम करायचं आणि काम करून घ्यायचं एवढं नाही जमतं बरं का. मग लग्न झाल्यापासून हीच करत आली या. हीच काम झालं की ती काम कर, ती काम झाली भांडी कर, धुणं झालं की धुणं, स्वयंपाक झालं की असंच करत आली जन्माला, म्हणून तर माझ्या जन्माला गेले या.
तर दोस्तांनो, आपल्या सुद्धा गावठी पूजा मसाला, झणझणीत काळा मसाला महाराष्ट्रातच नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यात पोचलाय. आणि ज्यांना कुणाला परदेशातून ऑर्डर करायची असेल तरी सुद्धा करा. आपला मसाला युरोप खंडामध्ये, दुबई, त्यानंतर बाहेरच्या संपूर्ण देशामध्ये आपला मसाला जातोय. जो कोणी बाहेरच्या देशातून आपले व्हिडिओ पाहत असतील आणि त्यांना गावाकडचा मसाला पाहिजे असेल तर आपला मसाला मिळणार. आणि आपला मसाल्याचा व्हॉट्सअप नंबर तुम्हाला माहीत असेल,
पंच्याण्णव झिरो तीन बासष्ट एकाहत्तर झिरो एक हा नंबर आहे बघा.
हा व्हॉट्सअप नंबर आहे. पुन्हा एकदा सांग, एकाच बारी लक्षात राहत नाही.
पंच्याण्णव झिरो तीन बासष्ट एकाहत्तर झिरो एक.
बरेच जण फोन करून अजून विचारते ती, दादा तुमचा फोन पे नंबर, व्हॉट्सअप नंबर हाच आहे का, ऑर्डर कशी करायची? लय जण प्रश्न विचारते ती, त्यांना आज सविस्तर सांगतो. दोस्तानो, तुम्ही काय करायचं, माझा हा व्हॉट्सअप नंबर आहे, या नंबरवर जायचं, तुमचं संपूर्ण नाव टाकायचं, त्यानंतर तुम्ही ज्या ठिकाणी राहताय त्या ठिकाणाचा पत्ता टाकायचा, पिनकोड टाकायचा आणि तुमचा चालू असलेला मोबाईल नंबर टाकायचा. एवढी प्रोसेस झाल्यानंतर आपला हाच नंबर फोनपे आणि गुगल पे, तुम्ही काय करायचं, फोनपेला पैसे मारायचे. आपला मसाला सातशे रुपये किलो आहे. आणि
महाराष्ट्राच्या बाहेर नऊशे रुपये आहे, कारण चार्जेस लय हो, कुरिअर चार्जेस जादा आहे त्यामुळे.
आणि पण आणि आता आम्ही जलद सेवा केली पेमेंटला.
तीन ते चार दिवसात तुमच्या घरी येणार, तीन ते चार दिवसात.
हा, अगोदर तुम्हाला पाच ते सात दिवस, काही ठिकाणी दहा दिवस लागले होते,
काय ठिकाणी पंधरा दिवस बी लागले ते. त्यांची मी मनापासून हे बघा.
पण आता आम्ही अतिशय जलद सेवा केलेली आहे. तुमचा मसाला चौथी दिवशी भारताच्या कानाकोपऱ्यात कुठं बी असू द्या पोचणार, एवढी गॅरंटी मी देतो. आणि पेमेंट केल्यानंतर स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला टाकायचं बघा ना. बरेच जण काय करतात, पेमेंट करताना स्क्रीनशॉट टाकत नाही, तर पेमेंट केल्यानंतर स्क्रीनशॉट टाकायचा. तुमची ऑर्डर बुक होती, बुक झाल्यानंतर तुम्हाला चार दिवसात मसाला घरपोच मिळणार.
वाट बघायची नाही, तर बिनधडकपणे आपला गावाकडचा मसाला बुक करा, ऑर्डर करा पटापट. आणि एकदा गावठी पूजाची मसाल्याची चव घेऊन बघा. एकदा चव घेतली ना तुम्ही पुन्हा पुन्हा घ्याल, असा मसाला आहे. आणि आज पतूर ज्यांना ज्यांना मसाला पोचलाय का त्यांनी आपल्याला रिप्लाय पाठवलाय व्हॉट्सअपला, ताई तुमचा मसाला एक नंबर आहे, स्वादिष्ट आहे, चविष्ट आहे आणि तरी पण चांगली येते.
हम्म. आभारी आहे मी, आभारी आहे, आभारी आहे.
आता ह्या मसाला संपला की पुन्हा अजून मी ऑर्डर टाकते, अशा आपल्याला ताई दादा म्हणतात. तर ज्यांनी ज्यांनी आपला मसाला घेतलाय, पोचलाय आणि रिप्लाय दिलाय त्या ताईंचंही मनपूर्वक स्वागत. असंच प्रेम आमच्या पाठीशी असू द्या. तर दोस्तानो, पॅकिंग पिशवीमध्ये करायचं चालू आहे बघा. अजून काय आपल्याला स्टिकर उपलब्ध झाले नाही, आता तयार केले, फक्त आणायचा यायला माणूस नाही कोण, कारण काही सारखी गडबड आहे मसाल्याची. आता पुढच्या बारी म्हणजे अजून एक दोन दिवसात स्टिकर येतील, तोपर्यंत आपल्याला होईवली व्हायला लागतंय. असं या
हाय त्याच्यात समाधान मानायचं असं म्हणतच आले व मी पहिल्यापासनं पहिल्यापासनं मी अशी म्हणतच आली आहे.
हा
त्यामुळं तर माझ्या सगळं हे झालंय.
चांगलं चिटको, फुटल पार्सल, कारण का त्याचं पार्सल कुठं बी आदळायची ती फुटलं नाही पाहिजे. तर दोस्तांनो, आपला मसाला संपूर्ण महाराष्ट्रात आहे आणि जास्तीत जास्त आपला मसाला पुण्यात जास्त जातो या, त्यामुळे पुणेकरांचंही आम्ही आभारी आहोत.
आभार.
फोन आला तुम्हाला कुठं पाहिजे मसाला म्हटलं की ते पुणे सांगते. <laughs> त्यामुळे बघा पुणेकरांचं आपल्यावर किती प्रेम आहे, असंच प्रेम राहू द्या. अगं दमली काय का वैतागली मसाल्याला तू?
मी मसाला नाही वैतागली, तुमच्या बोलण्यात तुम्हाला वैतागली. तुम्ही मला नुसतं गुलवून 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 काम करून घेता, ही तुमचंच आहे, रीत तुमची आहे.
नाही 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 पूजा, तू जसं म्हणाल तसं,
काय
फक्त मसाला पॅकिंग करायचा.
हा करायचा आणि पैसे तेवढं माझ्या खिशात घाल तुम्ही.
अगं.
मित्रांनो, ऑर्डर करा.